श्री संत गजानन महाराज शेगाव संस्थान ओंकारेश्वर इथं थांबलो होतो. आता सध्या सकाळी आंघोळ विंघोळ केली फ्रेशपैकी, मस्त सायकल आलो. समाधान भाऊ कपडे चेंज करू आले. आता आम्ही चाललो दर्शन आले, पाहू शकता असं हे संस्थान मस्तपैकी. तर चला जातो आता फटाफट आणि दर्शन करून येतो, कारण की खूप लेट झालो आम्ही. मित्रांनो, आता आपण सध्या ओंकारेश्वर मंदिरामध्ये दर्शनासाठी आलो, जे की सगळ्या रांगा ओलांड करून आता 500 मीटरच्या अंतरावर मंदिर आहे, म्हणतात 100 मीटरच्या सॉरी. तर हे असं सगळ्या चकरा मारत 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 तिथपर्यंत जावं लागेल आपल्याला. हे कमी जास्त 15 ते 20 मिनिटामध्ये आपण तिथं पोहोचू. खूप काळजी काळजीने चाललो, कारण की आम्ही समाधान भाऊच्यानं थोडं लेट झालो. समाधान भाऊ थोडे आरामात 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 काम करतात म्हणून. तर चला पोहोचतो मंदिराच्या जवळ. आता आपण सध्या नर्मदा नदीच्या तटवर उभे आहोत, जे की खरंच इथं एक नंबर मस्त वातावरण आणि आपण लवकरात लवकर आता समोर आपल्या प्रवासासाठी निघणार आहोत. आणि नर्मदा नदी आणि त्या साईडला मंदिर. तर ठीक आहे मित्रांनो, निघतो आता. आम्ही ओंकारेश्वर मंदिरामध्ये दर्शन केलं आणि इथं ममलेश्वर ज्योतिर्लिंग आहे, तिथं पण आपण दर्शनाला चाललो. एकाची तर दोन ज्योतिर्लिंग आहे, ते की मला असं वाटतं की आपल्या समोरच मंदिर आहे, होऊ शकतं ममलेश्वर ज्योतिर्लिंग. तर चला आता ममलेश्वर ज्योतिर्लिंगवर दर्शन करू. तर मित्रांनो, आता आपण सध्या ममलेश्वर ज्योतिर्लिंग इथं आलो दर्शनासाठी. तर मित्रांनो, आता सगळी तयारी गियारी झाली होती, बॅग पॅकिंग केली आणि पाहिलं तर आपल्या सायकलवरती आपलं हेल्मेटच नाही आहे. आपलं हेल्मेट एखाद्या लहान पोरानं चोरी करून घेऊन गेला. तर सध्या कॅमेरे चेक करू, पाहू दिसलं तर ठीक आहे, नाही दिसलं तर मग आता महादेवानं त्याला काहीतरी हे केला. बरोबर आहे ना समाधान भाऊ? चला, तर हे भाऊ भेटले आपल्या इकडे अकोल्याचे.
बरोबर. शुभम पाटकर.
बरं बरं दादा, आपलं नाव?
अकोला. सतीश ठाकरे.
सतीश ठाकरे दादा.
गोपाल गोंदकर.
बरं बरं, चला हे भाऊ भेटले आता, हे म्हणून चला आपण कॅमेरे चेक करू. तर चला चेक करून पाहू, जर भेटलं तर फारच चांगलं, जर नाही भेटलं तर जाऊ द्या मग. ओके ओके, तेच आहे भाऊ.
सायकल चालवता चालवता लागला मी.
हे मग मित्रांनो दिसलं आपलं हेल्मेट.
तू
हेल्मेट तूच लपवलं होतं का?
हाव हाव.
चौखेडचा? हा चौखेडचा चोट्टा मार्केटमधला.
तू हेल्मेट हो काय?
इथं त्याचे वडील काम हे असतात, शिल्पर म्हणून काम करतात.
बरं बरं बरं, काय नाही. तू ना घेतलं होतं हेल्मेट?
नाही.
ठीक आहे, माझ्याकडून 10 रुपये चॉकलेट खाशील हा.
बरं जाऊ दे, भेटलं ते फार महत्त्वाची गोष्ट आहे, कोणी घेऊ. ठीक आहे मित्रांनो, आपलं काही असं हे नाही की कोणी घेतलं म्हणून, जर घेतलं असं कोण नेलं असं तरी काही विषय नव्हता, फक्त जे भेटलं ते फार महत्त्वाची गोष्ट झाली. तर धन्यवाद हा दिल्याबद्दल हेल्मेट.
मदत केल्याबद्दल धन्यवाद.
ठीक आहे. तर मित्रांनो, आज दिवसभर आम्ही खूप आरामात चाललो, त्यामुळे मी काही जास्त काही रेकॉर्डिंग केलीच नाही आणि घाट चढवाट होती, मस्त आरामात आलो. आणि समोर बघू शकता जे की हा पहाड दिसते, या पहाडाच्या आपल्या पलीकडून जायचं आहे, जे की ओंकारेश्वर या साईडनं इकडे मागे एक 30 किलोमीटर आणि समोर एक 100 किलोमीटर जे की आपलं उज्जैन आहे. तर मित्रांनो म्हटलं की थोडं आरामात जावा, पण लेट झालो आज, एक काहीतरी आम्ही 40 ते 50 किलोमीटर अंतर काढलं, कारण की समाधान भाऊच्या सायकलचा गिअरबॉक्स कटकट वाजत होता. आणि हे की जे माताजीचं मंदिर आहे इथं आपण मुक्कामी थांबलो, इथं आपल्याला टेंट लावायला पण जागा आहे, स्वयंपाक गिंपाक सगळं होऊन जाईल, माता राणीचं मंदिर. आणि हे की जे भाऊ भेटले आपल्याला लखनौचे आहेत ते.
जे की भाई कुछ बोलना चाहोगे?
हर हर महादेव.
हर हर महादेव.
<laughs> और क्या बोले यार, हर हर महादेव.
ये तो अपना महादेव की भक्ति है यार.
और क्या बोले बताओ, हम कुछ बोल सकते हैं?
बात
हाँ, 30K follower हो गया भाई, खुशी है. माता जी के पास आए खुशी लेके. हर हर महादेव. तो 30,000 महादेव के दीवाने जुड़ चुके हैं तुम्हारे भाई के साथ. हर हर महादेव. बस.
तो भाई आज भाई के 30K complete हो चुके हैं और सुबह सुबह हमने 50K complete हो चुके हैं. तो सच में खुशी की बात है यार, क्योंकि जो बंदा मेहनत से घूमता है, पर हाँ हम लोग मतलब उस कैटेगरी में नहीं है जो कि वीडियो के लिए घूमता है. हम लोग महादेव के दीवाने हैं और जो वीडियो, हाँ जो
नहीं, महादेव के दीवाने, इसीलिए जो है कोई भी जुड़ता है तो वो महादेव के दीवाने जुड़ रहे हैं, ना कि फॉलोअर आ रहे हैं.
बराबर फॉलोअर जा रहे, हाँ.
<laughs> हर हर महादेव,
तो पहली बात तो बात ऐसी होती कि हम लोग बस वीडियो नॉर्मली शूट करके डाल देते हैं, विदाउट एडिट विदाउट कट, पहली बात तो। इस मंदिर पे रुके हुए, माता जी का मंदिर है, पहले माता जी का दर्शन कर लो सबके सब. और दूसरी बात की सब कुछ चार्जिंग लगा चुका है. ये देखिए अपना पावर बैंक, जो कि यहाँ पे जे की इथं आपलं पॉवर बँक लावलं चार्जिंगला, बघू शकता. मी का बरं हिंदी बोलवलं ते मला नाही समजलं. हे बघू शकता इथं पण हे एक मोबाईल समाधान भाऊचा पॉवर बँक, हे आपलं पॉवर बँक, हे आपला मोबाईल. कारण की मी सांगतो मोबाईलमध्ये काहीच चार्जिंग नव्हती. आज दुपारपासून माझा मोबाईल पण स्विच ऑफ पडला होता. त्याच्यानं पहिले मी मोबाईल घेतला चार्जिंग करून. आता तर इथंच थांबू आणि कॅम्पिंग करायचा विचार चालू आहे की साईडला आपण टेंट लावू, पण जर पाणी आलं तर सगळे वांदे होतील म्हणून अडीच लावू, जाऊ द्या काही विषय नाही. तर चला मित्रांनो, आता सध्या तर समाधान भाऊ चालले पेट्रोल पंपावरती पाणी आणायला. पेट्रोल पंप इथं साईडवरच आहे. पहिले पाणी आणतो, जर थंड पाणी गिनी पिऊ आणि मग बघू काय करायचं.
मित्रांनो.
आपण या मंदिरावरती थांबलेलो होतो, जे भैया आले पूजासाठी आणि ते म्हणले की मी दूध विकतो, तर तुम्हाला जर दूध पाहिजे की चहा कॉफी काहीतरी करायसाठी तर मी तुम्हाला दूध देतो. तर चला आपण दूध घेऊन दोन शब्द त्यांना पण बोलायला लावू. तो भैया जी कुछ कहना चाहोगे?
बहुत अच्छा काम कार्य कर रहे हो आप, बहुत बढ़िया।
अपनी अपनी श्रद्धा है भैया जी. नहीं बस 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 हो गया, कोई दिक्कत.
जय माता दी, हर हर महादेव.
जय माता दी, हर हर महादेव. तर ठीक आहे मित्रांनो, आता त्यांनी दूध दिलं आपल्याला, आपण आता चहा कॉफी करून बघू. आणि मी सांगतो एवढं दूध सीमित आहे तिघं जणांसाठी, ते जास्त देत होते पण जास्त नको. तर ते म्हणले रात्री इथं तुम्ही मुक्कामी आहे का? त्यांना म्हणलं हो आम्ही इथं मुक्कामी आहे म्हणलं. तर ते म्हणले काही विषय नाही, मुक्कामी राहा. त्यांनी मंदिराचं गेट आहे ते पण ओपनच करून दिलं होतं. तर नाहीतर मग त्यांचं असं असेल की चक्कर मारत असतील तेव्हा लॉक करत असतील. तर सध्या आता दूध आहे, आता दुधाची मस्तपैकी तो कॉफी बनायला लावत भोले. चलो भैया कॉफी बनाओ. तो भाई अपने साथ जुड़े तो कुछ ना कुछ मतलब तकलीफ देना भाई को तो हमारा फर्ज है, बराबर.
हर हर महादेव. सिलेंडर मेरा,
सिलेंडर है आपके पास? स्प्लेंडर Cylinder, okay.
हाँ सिलेंडर.
तो देखो भाई के पास सिलेंडर है, ये देखो पूरा का पूरा, मतलब ये पूरा जाली बिछा के रखते हैं नहीं.
बड़े तगड़े तरीके से चलते हो यार, पता नहीं था मुझे. तर मित्रांनो, चला आता मस्तपैकी थोडी अशी इथं कॉफी बनवू. चला कॉफी बनवू फटाफट पिऊ. आता सध्या आम्ही कॉफी आहे ना, कॉफी बनवून राहिलो. याच्यामध्ये मस्तपैकी डार्क कॉफी बनवून राहिलो आणि खरंच एक जबरदस्त वाटलं. ओके भाऊ, बस हो गया. ज़्यादा कॉफ़ी से क्या होता है पता है क्या? नसें नसें पूरी टाइट हो जाती है इसी कॉफ़ी से. जब मैं जिम जाता था ना, तब मैंने कॉफ़ी से बहुत वर्कआउट किया है, बहुत.
मैं बहुत पीता था.
जिम जाने से पहले.
मैं खुद किया है.
हाँ, सकाळचे कमी जास्त एक 8, 8:30 वाजले आणि आता आम्ही मस्त खिचडी बनवली, जे की भाऊनच बनवली, आपण तर नाही, खरं सांगतो, कारण की ते म्हणत की आम्ही खिचडी बनवतो, मला चांगली बनवता येते.
मैं जब लेग लगाता था ना.
तिथं आम्ही खिचडी बनवली. हे मंदिर देवी माताचं. आणि सध्या कुछ बोलना चाहोगे?
हर हर महादेव.
बस इतना ही.
<laughs> बस इतना ही है. <laughs>
ओके. तर मित्रांनो, आता खिचडी बनवली, आता खिचडी खाऊ. हे बघू शकता, इथं खिचडी दोन गजामध्ये बनवली, एका गजामध्ये सीमित नव्हती आमच्या सगळ्यासाठी. तर चला आता फटाफट जेवण करतो, खूप जास्त भूक लागली आता. तर मित्रांनो, खरं सांगतो, एक नंबर जबरदस्त भात बनवला त्या भाऊनं, खरंच कडक. माताजी को भोग लगा दिया ना?
हाँ, माता जी को भोग लगा दिया, चीतियों को भी दे दिया.
ओके,
अब हाँ, हमारी बारी.
हमारी बारी.
हर हर महादेव.
तर चला मित्रांनो, आता जेवण करतो.
ये अचार है, वो वाला भी अचार ला.
समाधान भाऊ, आपलं काय म्हणणं आहे?
आपलं म्हणणं तर काही नाही, भात आता ज्यावेळेस खाईन त्यावेळेस टेस्ट सांगल. पण तर असं तर नाही, पण ते खाल्लं नाही तरी टेस्ट एकदम भारी वाटू राहिली.
स्टेटस सांगल.
आचारची तर टेस्ट एकदम भारी आहे.
और ये दो तरह
खाल्लं नाही तरी टेस्ट भारी म्हणतो मी.
हां, खाल्लं नाही तरी स्टेट भारी आहे, टेस्ट भारी आहे.
का अचार है. एक ये देखो, एक और अचार, दो अचार हैं.
ओके, चला मित्रांनो, आता जेवण करतो फटाफट. दो आचार है, ठीक है, पहले निकालो यार, पेट ऐसा उछल रहा है पता है.
हाँ, दो अचार है. <laughs>